समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सर्वसामान्य जनता व शेतकरी यांचे महसूल विभागांतर्गत क्षेत्रीय कार्यालयाशी संबंधित दैनंदिन प्रश्न सत्वर निकाली काढणे व महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक, कार्यक्षम व गतिमान करण्याच्या दृष्टीने पलूस तालुक्यातील भिलवडी मंडल विभाग येथे 5 जुलै रोजी महाराष्ट्र शासनाच्या अभिनव उपक्रमाअंतर्गत महाराजस्व अभियान 3 अंतर्गत शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. या शिबिराअंतर्गत महसूल विभागातील आणि संजय गांधी विभागामार्फत सेवांचा नागरिकांना लाभ देण्यात येणार आहे. यामध्ये महसूल विभागामार्फत विविध दाखले, रेशन कार्ड, लक्ष्मी मुक्ती योजना आदेश, 7/12 वरील अपाक्षेरा कमी करणे, पानंद शिव गाव रस्ता नोंदीबाबत आदेश, फेरफार अदालत अंतर्गत वारस नोंद घेऊन फेरफार यांचे वितरण, पुरवठा, निवडणूक आणि संजय गांधी योजना विभागांमार्फत विविध अर्ज स्वीकृत करण्यात येणार आहेत. ॲग्रीस्टॅक नोंदणी करणे तसेच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 ब, 42 क व 42 ड च्या अनुषंगाने प्राधान्याने कार्यवाही, गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित व बंद झालेली गाडी रस्ते, पानंद पांधन शेतरस्ते, शिवार रस्ते, शेतावर जाण्याचे मार्ग मोकळे करणे तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 143 आणि मामलेदार न्यायालय अधिनियम 1906च्या कलम 5 अंतर्गत मंजूर वहिवाटीचे रस्ते मोकळे करणे, गाव तिथे स्मशानभूमी किंवा दफनभूमी सुविधा उपलब्ध करून देणे यासह शैक्षणिक प्रयोजनासाठी दाखले व नागरिकांना द्यावयाच्या सोयी सुविधा व विविध दाखले, ई हक्क, सलोखा योजना या शिबिरामध्ये दिले जाणार असून गरजू नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन पलूस तहसीलदार दीप्ती रिठे यांनी केले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.